नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. काल सुप्रीम कोर्टाने सुनावणी केली आणि एकनाथ शिंदेंसह त्यांच्या 40 आमदारांवर अपात्रतेच्या कारवाईचा निकाल दिला. मात्र ही सुनावणी आता 3 आठवडे लांबली आहे. एवढंच नाही तर सरन्यायाधीश DY Chandrachud यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना चांगले खडे बोल सुनावले. एक वर्षापासून हा निर्णय द्यायचा आहे, तरीसुद्धा तुम्ही अजून निर्णय दिला नाही. त्यामुळे चंद्रचूड यांनी चांगलेच राहुल नार्वेकरांना सुनावले आहे. एवढंच नाही तर आता 40 आमदार पुन्हा एकदा ठाकरेंच्या संपर्कात आहे असा दावा केलेला विनायक राऊत यांनी ज्यांना मंत्रिपदे मिळाले नाही त्यातील अनेक जणांच्या संपर्कात आहेत असे राऊत म्हणाले. दरम्यान शिंदे यांच्या शिवसेनेच्या बैठकीत काही आमदार एकनाथ शिंदेंच्या अंगावर धावून गेले असं सुद्धा ऐकण्यात आलं, असा खळबळजनक दावा राऊत यांनी केला. खासदार राऊत म्हणाले, आमच्या संपर्कात असलेल्या शिंदे गटातील आमदारांची नावे माझ्याकडे आहे, पण नाव आता सांगणार नाही. पण ते आमदार मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातले आमदार आहेत. जे मंत्रिपदावर डोळा ठेवून बसले होते त्या आमदारांपैकी बहुतेक जण आहेत, त्यांची मंत्रिपदे जाण्याची शक्यता आहे असं त्यांनी सांगितलं. येणाऱ्या दिवसांमध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप होईल असं देखील त्यांनी सांगितलं आणि ज्यांच्यावर अपात्रतेची कारवाई सुरू आहे त्यातले निम्मे पुन्हा एकदा ठाकरे गटात येऊन मिळतील असं हे ते म्हणाले. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय कॉमेंटच्या माध्यमातून सांगा की असं होऊ शकतं का? अशाच नवनवीन माहितीसाठी आणि अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.